Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर कोंडाईबारी घाटात झाडाची रोपे घेऊन जाणारा ट्रक उलटला. अपघातात ट्रक चक्काचूर, दोन गंभीर जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाट हा जणू अपघाताचा सापळाच बनलाय. दररोज एक ना एक अपघात या घाटात घडत आहेत. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर राजमुद्रीहून गुजरात राज्यातील जामनगर येथे झाडांची रोपे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे बत्तीस टी त्र्याण्णव पंचेचाळीस वाहनाचा ब्रेक निकामी झाल्याने रस्त्याच्या पलीकडे जाऊन उलटला. या अपघातात ट्रकचा चक्काचूर झाला असून वाहनाच्या पुढील भागात ट्रक चालक व सहचालक अडकल्याने दोघांना गंभीर दुखापती झाल्यात. या राष्ट्रीय महामार्गावर चौपदरीकरणाचे काम संथ गतीने सुरू आहे. रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही आहे. तसेच महामार्गावर विविध ठिकाणी सूचना फलकांचा देखील अभाव आहे. त्यामुळे वाहन चालकाला वाहन नियंत्रित करताना अडचणीचे ठरत असल्याने अनेकदा वाहन अपघातग्रस्त होत आहे. यावेळी ट्रकचा भीषण अपघात होऊन ट्रकचे मोठे नुकसान झाले. ट्रक चालक पूजाभाई लखाभाई वय तीस वर्ष आणि सहचालक राणाभाई डायाभाई वय तीस वर्ष दोघेही केबिनमध्ये अडकल्याने गंभीर जखमी झाले. या मार्गावरील वाहन चालकांच्या मदतीने अपघातग्रस्त ट्रकमधून दोघांच्या केबिनच्या बाहेर काढण्यात आले. सद्गुरू जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे मोफत रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालय उपचारासाठी दाखल करण्यात आले. दोघांपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. कोंडाईबारी घाट हा धोकेदायक अपघाताचा मार्ग बनत चाललाय. यासाठी संबंधित महामार्ग प्राधिकरण विभागाने ठोस उपाययोजना आखणे गरजेचे आहे. महामार्गावर अशा धोक्यादायक ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याने अनेकांचे नेमके कारण शोधण्या अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे बसविणे आवश्यक आहे. या मार्गावर दररोज अपघात घडत आहे. निष्पाप चालकांना आपला जीव गमवावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे अधिकारी आणि संबंधित महामार्गाचे बांधकाम ठेकेदार कंपनीने गांभीर्याने लक्ष देऊन अपघाताचे सत्र थांबविण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.